टन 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 टारा. देशी मारली जाऊ दे शाळा. मोसम आहे पाणी वारा. टन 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 टारा.
बे भाऊ, तू तर भाई खुश दिसून राहिला आज.
ये ये पजा, ये ये. का म्हणला बे लवड्या तू आल्या बरोबर? हा, म्हणजे तुझ्यापेक्षा काय लहान आहे का मी? चांगला बोलते तू तर. त्या बापाच्या हाताने त्या गांडीचे सालटेस काढायला लावत असा बोलशील तर.
अगं नाही नाही, राजा भाऊ म्हणणार तो ते आता मी तिकडून बोलून आलो ना मित्र म्हणजे मित्रमंडळीसोबत, तर त्याच्यामुळे माझ्या तोंडातून साला बे निघून गेलं. हे मला वाटलं का मी सोबत्यासोबतच आहो खरं बा. बरं राजा भाऊ, तू मस्त खुश दिसून राहिला आज, कारण वातावरणाच्या नव्हे का?
अरे तू बस तर खरं पहिलं सोप्या बा, मग मी सांगतो तुला.
घे बसलो, सांग आता.
अबे आज मस्त थंड थंड मोसम आहे, एक नंबर. साला दोन टिल्ल्या मारल्या मी ना आणि आता बसलो चणे फुटाणे खात. मजा येते ना पाणी पडल्यावर चणे फुटाणे खायले.
तू इथं मजा आहे ना का? तुला घरचे कोण का म्हणते सर? आम्हाला इकडे बाहेर जाऊ जाऊ मार लागते, दुसऱ्याच्या घरी जाऊ जाऊ.
ते तर म्हणूनच तेवढा मागच्या तोंडामध्ये दम ठेवा लागते.
मागचं तोंड म्हणजे का?
अबे संध्याकाळचं आपलं घरचं तोंड म्हणजे जेवण करते ते, आणि सकाळी पांदीवर जाते तू, ते दुसरं तोंड.
<laughs> हो का? असं होय का? बहीण काही बोलते का तू? बरं भाऊ, आबाड काऊन गरजत असेल का?
त्याची माय त्याचा पिशर घेते म्हणून.
आबाडले का माय आहे का?
काहून तुले माय बाप नाही आहे का? तशावनी त्याले त्याचा वर तर पिशार होते, ते काही शाळेत जात नाही ना, त्याच्यामुळं जसा पिशार झाला तसा वरतून धारा चालू करते, आपलं मुतून देते ना पॅन्टात. तसं तुले कशी करते तुझी माय? शाळेत नाही गेला का शिवा देते, टेनपते धरून तुले, आणि मग टेनपल्याच्या नंतर तुया म्हणजे कसं पॅन्ट ओला होऊन जाते. तशावनी त्याचं काम आहे. दन दन ते पाय आपटते म्हणून गरजल्यासारखं होते. आपल्याला वाटते का गरजत आहे, पण ते इधर येतं वरतं.
असं होय का? साला मला माहीत नव्हतं आता. तो तसं समजून घ्यायला लागते म्हणा, आपण जसं आपण आहोत तशा दुसरे आहे.
काहून तुझी कॅसेट हिलगली होती का बे? बरं चाल मग, आता थंड थंड मोसम आहे मस्त, आता दोन चार टिल्ल्या मारतो. आणि बढिया आता मच्छा फच्छा आल्या असं, आता पूर येतेच आपल्या पाटाले, तर जाऊन दोन तीन एक मच्छा घेऊन येतो साल्याला, मस्त तरतून हे पलतो आता.
अगं मी येतो ना, तू जाते का? मला पाहिजे ना मच्छा. येतो बा मी छत्री घेऊन घरून लवकर.
जा बापा जाऊन दस, मी साला आता टिल्ल्या मारतो आणि झोपून जातो.